मंडळी चला हा उद्या हा कार्यक्रम जेव्हा सुरू झाला तेव्हा एक एक पत्ता यामध्ये जोडत आम्ही गेलो आणि हा प्रत्येक पत्ता नंतर झाला आपल्या सगळ्यांनाच माहिती यातल्या काही आपण आत्ताच भेटलो जसं की अंकुर वाढवे स्नेहल शिदम हाऊ कदम श्रेया बुगुडे आणि आता आणखीन दोन एक्क्यांना आपण भेटणार आहोत आता आपण जातो एका पोलीस स्टेशनमध्ये जिथे बायको हरवलीये ही तक्रार घेऊन गेलाय एक नवरा बघूयात मग आता पोलीस स्टेशन मधले जे इन्स्पेक्टर साहेब आहेत त्यांना ही बायको सापडतीये का जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात रोहित चव्हाण आणि भारत गणेश पुरे हरकत कारण <tiny sound> का आमच तंटा नाही तर घंटा नाही घंटा नाही म्हटलं ना बे तुले इले नाही म्हटलं का लय जोर येते याले एक गोष्ट लक्षात ठेव तू सासवड मध्ये आलाय स्वच्छ सासवडच त्यांना प्रथम पुरस्कार भेटलेला आहे जास्त वलवल करशील तर तुला पूर्ण स्वच्छ करून पाठवतील ते सांगतो तेवढा ऐकत नाही उगाच काय हाय

अरे येतो ना मी घरी येतो मी स्वयंपाक घासायचे कपडे धुवायचे कोण करणार आहे ते सगळं मि, करणार दुसरं कोण करणार घरी आले की लगेच करतो सगळं हॅलो ए बाय बा, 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 बा। बाय बाय पाहिलं भाऊ बाहेर माणूस किती सवशेरा असो बायकोसमोर पावसेरच होते राहतो काय करा अशी मला खरं सांगतो तु तुम्हाला म्हणलं मनापासून असं वाटून आलं की मागा एकदा सुनामी आली होती ना सुनामी ते परत याव आणि फक्त मै बायकोच वाहून जा बाकी सगळे वाचाव म्हणजे मनापासून वाटतं कर इतका तारा सर राजू आता काय हुद्दा आहे मला काय लोक म्हणजे बाहेर असे थरथर कापतात मला थरथर पण तुम्ही आता घरचं ऐकलेलंच आहे पण घरचं जास्त आणि हे पाय तुम्ही जास्त हसू नका सगळे घरात तेच आहे हा है ना हा हे सगळे हो म्हणून राहिले हा म्हणजे तुम्ही किती रणरागिनी असाल याचा विचार करा काय हरकत नाही आता मी ड्युटी करणार आहे डिस्टर्ब करू नका मला प्लीज नसते सगरी तू जेव्हा जीव तुकडा तुकडा होतो जगड्याचे विरती गाणे संसार फाट का होतो नसते सगरी तू जेव्हा जीव तुकडा तुकडा होतो जगड्याचे विरती गाणे संसार फाटका होतो इन्स्पेक्टर भारत गणेशपूर आहे तुम्हीच का नाही मी पोस्ट सौरी, सौरी, मी सिक्के मारून आलो टपाल वर सॉरी सॉरी माफ करा मी चुकीच्या ठिकाणी आलो तू काय भांग पिऊन आला <laughs> का बे नाही भांग पित नाही भांग पाडतात असं केसर राहिले दोन टकल्यावरून भांग पाडून राहिला हा अभे तू पोलीस स्टेशन मध्ये आला तर पोलीस इन्स्पेक्टरच भेटणार ना तुला का कंडक्टर भेटणार नाही मी तेच म्हणलो मी इन्स्पेक्टर बोललो मी मी का हेलिकॉप्टर बोललो का मी हेलिकॉप्टर बोललो ए हेलिकॉप्टर तुझे पंखे पंख्याने फिट केले तर तू असं बोलवतो का मी बघा असं फालतूपणा करत नका तुम्ही मला आवडत नाही मग तुला आवडते म्हणून का पाणीपुरी करू मी हा भेलपुरी करू मी शेवपुरी करू मी इथं पण तुला सांगू मी खरं मी हे करू शकतो सगळं माहितीये का ह्या गोष्टीत मला लय इंटरेस्ट आहे तुला सांगतो आणि माझ्या हाताला चव पण आहे मग बाहेर गाडी टाका पागर। ना कधी अबे पागल तो मागं पागेल ना काय पोलीस स्टेशनच्या मागे भेळची गाडी आहे ते माहिती आहे ना पाहिलं नाही लोक खासाठी किती मरमर करतात ते नीट जाऊन बघा खाऊन मरत असतील ते तू का म्हणे आमची भेळ वाईट आहे नाही नाही माझी वेळ वाईट आहे ओ हा माझी वेळ वाईट आहे वेळ ऐक ना मी तर तक्रार नोंद करायला आली प्लीज जमलं तर माझं ऐकून घ्याल का ऐकून घ्यान का म्हणजे मी बैर आहे मला ऐकू येत नाही तुमचं ना? काय म्हणणं आहे विदर्भाचे माणसं बैर आहे अरे बैरे तर तुम्ही आहे का आम्ही तुम्हाला आवाज देतो आम्हाला पॅकेज द्या हे द्या ते द्या तुम्ही काही देत नाही पुण्या मुंबईच्या माणसं आम्हाला तुम्ही मग माझं चुकलं मला माझी चूक मान्य मान्य आहे ना ठीक आहे हवालदार टाका आत कशाला चूक मान्य आहे म्हणून नाही मला काय म्हणायचं आहे ना तुम्हाला खर तर कळलंच नाही तुम्हाला म्हणजे मी वेड आहे मी पागल मी तुझे म्हणतो ते मला समजत नाही हा थार हवालदार या टाका आत नका टाकून माझं माझं चुकलं मार मारून कशाला घेऊन राहिला कशाला मारून घेऊन राहिला माझ्या खाली मारतो ना तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्या पोलीस स्टेशन मध्ये कशाला चावत होता म्हणून मारत होतो त्या मग तुझे काय म्हणणं आहे का माझ्या पोलीस स्टेशन मध्ये मच्छर आहेत आणि ते सगळे मी विदर्भातून आणलेले आहेत तुमच्या पुण्या मुंबईत मच्छर नाहीये हवाल माझा तरी बघा मी माझी तक्रार नोंद करायला आलोय प्लीज जमलं तर लिहून घ्या ना प्लीज जमलं तर म्हणजे मी आहे मग लिहिता वाजता येत नाही अरे परीक्षा देऊन पास झालेलो आहे मी का असा वरतून नाही पडलेला आहे रे अंदा टाका पाहिजे अहो तसं काय झालं ना सारखं आत काय टाकतं आहे मला म मी एक तर टेन्शनमध्ये आहे माहिती आहे का अरे बा टेन्शनमध्ये आहे इकडे इकडे काय नाव काय बेटा तुझं रोहित चव्हाण रोहित चव्हाण म्हणजे रे अहो रोहित चव्हाण नाव आहे ना माझं अच्छा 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 काय करत काय तू जाग झालंय सारं का तांबडं फुटाया लागलं जाग झालंय तांबडं फुटायला लागल तुझी नळाला लाव पाणी सुट्ट्या लागले तुझी नळाला लाव पाणी सुट्टा लागलं मी काय करतो हा प्रश्न विचारला होता तुला तेच करतो ना मी गावात पाणी सोडायचं काम करतो मी काय आहे कॉम्बिनेशन मस्त काम मला काय हरकत नाही बरं मला सांगतो आता इथं कसं काय आला होता काय झालंय मग हा धन्यवाद माझा ऐकून घेताय तुम्ही हा बोला बोला काय झालंय माझी बायको हरवली हो काय माझी बायको हरवली किती ते कसल आला तू अरे दोस्त तो बोलो पार्टी कर जश्न मनाओ फटाके फोड़ पीआर फोड़ चैंपियन फोड़ और काय बोलतोय काय तुम्ही अरे मिठू तुला सांगतो या गोष्टीसाठी लोक नमस्कार करतात रे मैयलोन मैली अनवाणी पायन चालत जातात रे तुझ्याकडे आपणून ती गोष्ट चालून आली नशिबानाय रे बेटा नशिबानाय कोण जना माझो काय झालं एक तर मी टेन्शन मध्ये माझी बायको हरवली हो सकाळपासून मी तिला करतो। कंप, कंप, फोन करतोय पण तिचा फोनच लागत नाही तिला रेंजच नाही वापरतो तू हा फोन कोणत्या कंपनीचा आहे एक्स वाय एबीसीडी एक्स वाय म्हणजे असा फोन असाल तर ते रेंज नसणारच ना तू एक काम कर सिम कार्ड चेंज कर काय होणार अरे सिमकार्ड चेंज केलं की लगेच इन रेंज आले की बायको लगेच त्यासाठी बायको सापडायला पाहिजे ना आधी बायको सापडायला पाहिजे आधी मग त्याच्यानंतर मी त्याचा मोबाईल घेईन मग त्याचं कार्ड चेंज करेन मग रेंज येईल मग तिला मी कधी पळून गेली तर हरवली तर मग फोन करेन मी एवढा आहे असं विना कारण द्राविड प्राणायाम करायची काय गरज आहे आता रिटायर माणूस काय करते म्हटल्यावर आपण काय करू शकतो त्याला कोण द्रविड करत असतो प्राणायाम है। <laughs> काय करू शकतो आपण का जीव घेताय माझा म्हणजे मी मर्डरर मर्डर आहे मर्डर केले ना टाका पाहिजे माझी बायको हरवली हो काहीतरी मला एक गोष्ट सांग कशी होती तुझी बायको एकदम साधी होती हो साधी भोळी समजूतदार कधीच न भांडणारी अशी होती माझी बायको साधी हो समजूतदार हो, बायको होती का अंधश्रद्धा रे म्हणजे म्हणजे बायको या सदराखाली असं मटेरियल बन बंद झाला आता असं बनतच नाही रे खर खरं सांगतो माझी बायको तशीच होती लग्नापासून तशीच होती माझी बायको बर मला एक गोष्ट तो अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज आहे लव्ह मॅरेज कसं काय जमलं असेल रे तुझ्याकडून कस होत माझ्या सातवीतल्या पुरुष लग्न केलं तुम्हाला म्हणजे मी पण सातवीला होतो म्हणजे बालविवाह केला तुम्ही हवालदाराला त्याच्यानंतर लग्न केलं आम्ही म्हणजे तुम्ही लग्न न करता एकत्र राहता सातवीत नाही लग्न केलं आम्ही आम्ही मोठं झाल्यावर लग्न केलं म्हणजे सातवी नंतर शिकलेच नाही तुम्ही हवालदाराला टाका असं करतोय तुम्ही तुमचा नेमका प्रॉब्लेम काय मला सांगा हो पाण्याचा प्रॉब्लेम आहे पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या विदर्भात पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून बदली करून मी तुमच्या पुण्यात आलो इकडे पण इकडे पण चार दिवस झाले माझ्या फ्लॅटवर पाणी नाही आहे तर बायक आली काय करणार आहे सांग मी तर फ्लॅट पाहून आलो काय करू मी बायकोचं काय बायकोच काय बायको म्हणते मग ती राहू म्हणते तिची रमली ना मैत्रिणी मैत्रीण म्हटल्या किटी पार्टी हे ते सगळं चालू आहे त्यांचं काय करणार आहे असं का करताय येऊ तुम्ही सगळं माझी बायको शोधून द्या ना माझी बायको मग फ्लॅट कोण शोधणार आहे बे फ्लॅट नाही पाहिजे का तुम्ही असं का करता येऊ तुमच्या पायापुढतो माझा ऐकून घ्या माझी बायको हरवली हो अच्छा तुमचा फ्लॅट नसला तर तुमच्या घरी जाऊन पहा माझ्या घरी येऊन राहा मग तुझ्या घरी राहा म्हणजे आमची औकात नाहीये आम्ही घेऊ शकत हा तुझ्या घरी राहा म्हणजे काय हा रस्त्यावर पडलो आम्ही हवालदाराला प्रॉब्लेम आहे सर माझी बायको बायको बस सांग दिसायला कशी होती तुझी बायको पत्रा नीट आठव बायको होता का भंगार होत ते नाही नाही ना, पत्रा सांगायची पद्धत असते छान सुंदर होती दिसायला म्हणजे सुंदर अशी देखणी अशी सेम टू सेम करीना कपूर क्या बात मग तर पळून जाणारच आहे ना बेटा का ते करीना कपूर तू जळलेला कापूर कशी राहणार रह? आहे हे बघा रंगावर जाऊ नका मग काय चंद्रावर जाऊ मी जाया जाये जाये जा कुठे जायचं तिकडे जावा तुम्ही जा म्हणजे कसं जाणार आहे गव्हर्नमेंट महिना भर पुरत नाही एवढं सभा करत नाही एवढ सर चंद्रावर का जाणार आहे तिकीट कोण काढून देणार आहे आपण मी म्हणलं का तुम्ही चंद्रावर म्हणून मग कसं म्हणतो चंद्रावर जा म्हणून तुम्हीच म्हटलं का चंद्रावर जातो जा म्हणून मग तुम्ही सगळं बोलताय तुम्हीच विसरून जाताय विसरून जाता म्हणजे मी विसरून बोलय मला अभे परिषद पास झालेला माणूस आहे टाका झाले अंधाना तुम्ही काय बोलताय तुम्ही हा बघा मला तुमच्या नादालाच लागायचं नाही नादाला म्हणजे ना बाई आहे तुला नादी लावलं असं असं करून आलं मी हवालदाराला अंदर टाकावले कशाला बोलवत तुम्ही मला तुमची मदतच नको इकडे मदत नको म्हणजे मदत नको म्हणजे इथं आला कसं काय तू सांग पाहिलं माझी मा, कंप्लेंट द्यायला आलो तुम्ही मग कंप्लेंट दिली पाहिजे तू गव्हर्नमेंट आम्हाला पगार देते तू कंप्लेंट दिली पाहिजे गव्हर्नमेंट आला आवाज आले अंदर टाका सारखे सारखे कशाला देला बोलते मी नाही तर तुम्हाला त्रास देत हा नाही त्रास देत तुम्हाला मी का त्रास देते त्रास दिला पाहिजे तू त्रासाचा आम्हाला गव्हर्नमेंट आम्हाला पगार देते त्रास तुम्ही देणं आमचं काम आहे तुमचं काम आहे आणि तुमची सेवा करणं आमचं काम आहे आणि तुम्ही असं करत नसाल तर हवालदार याला अंदर टाका तुम्ही मी मला तुम्ही थांबा येतो अटक करा, करा, करा दा दा मी आत घुसतो काय करावं यार इतकी लोकांची सेवा करत लोकांना समजत नाही बहुतेक थंडीमुळे असं झालं असेल मग दुसऱ्या त्याचा प्रॉब्लेम काय ते बघूनच येतो मी थांबा